तर मित्रांनो, तुम्ही म्हाडाचे विजेते आहात का, किंवा तुम्ही म्हाडाचे ग्राहक आहात का, किंवा तुम्ही म्हाडाचे अर्जदार आहात का, किंवा तुम्ही म्हाडाचे तक्रारदार आहात का? याचं उत्तर जर हो असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आपण पाहिले की जे जे म्हाडाशी रिलेटेड कामे करावी लागतात, जे जे म्हाडाचे रहिवासी असतील, म्हाडाचे विजेते असतील, म्हाडाचे तक्रारदार असतील किंवा काही जरी म्हाडामध्ये काम असेल तर अनेकांना म्हाडामध्ये जावं लागतं आणि गेल्यानंतर वेगवेगळ्या विभागामध्ये त्यांना आपली संबंधित तक्रार असेल, पत्र असतील, निवेदनं असतील ती द्यावी लागतात आणि त्यासाठी बऱ्याच मोठ्या प्रमाणात पायपीट करावी लागते. किंबहुना संबंधित विभाग कुठल्या मजल्यावरती आहे, कुठे आहे हे शोधण्यामध्येच बराच वेळ निघून जातो आणि अशा वेळेस आपण नाईलाजाने का होईना म्हाडातून आपण परत फिरतो आणि सांगतो, अरे बाबा ही झंझट मला होणार नाही. पण आता मात्र तुम्हाला कुठली झंझट करायची गरज नाही आहे, कुठल्याच फ्लोअरला जाऊन पायपीट करायची गरज नाही आहे, कारण म्हाडाकडून मित्रांनो लवकरच एक अतिशय खुशखबर दिली जाणार आहे आणि ती म्हणजे लवकरच नवीन नागरी सुविधा केंद्र उभारलं जाणार आहे आणि या संदर्भात आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जे काही म्हाडाची वेगवेगळी प्रोसेस असते, जे काही प्रक्रिया असते, समजा तुम्हाला लॉटरीत घर लागलं असेल किंवा एखाद्या अर्जदाराला लॉटरीत घर लागलं असेल तर त्याला त्या संबंधित कागदपत्रे त्या त्या विभागात जावं जमा करावे लागतात. जर तुम्हाला घराशी रिलेटेड घराची विक्री करायची असेल, खरेदी करायची असेल किंवा जे काही एन ओ सी असेल, म्हाडाची ना हरकत असेल, अशी कामे करावी लागतात, त्यासाठी तुम्हाला म्हाडामध्ये जावं लागतं. किंवा तुम्हाला तुमचं म्हाडाचं घर रेंटने द्यायचं आहे, भाड्याने द्यायचं आहे, त्यासाठी तुम्हाला करारनामा करायचा आहे, त्यासाठी म्हाडाची एन ओ सी लागते, त्यासाठी तुम्हाला म्हाडामध्ये जावं लागतं. किंवा काही म्हाडाच्या विरोधात तक्रार असेल, काही निवेदनं असेल, काही कामं असतील तर ही सगळी कामं करण्यासाठी तुम्हाला दस्तूरखुद्द म्हाडाच्या कार्यालयामध्ये जाऊन त्या त्या विभागात जाऊन ते सगळे निवेदनं द्यावी लागतात आणि यामध्ये मात्र अर्ज अर्जदारांचा बराच वेळ वाया जातो आणि त्याच्यामुळं अनेकदा म्हाडामध्ये जायचं म्हटलं की अनेक अर्जदारांना असं वाटतंय की नको रे बाबा, Mhada ऑफिसमध्ये मी जाणार नाही, कारण खूप ठिकाणी फिरावं लागतं, खूप ठिकाणी जावं लागतं, ह्या ऑफिसला जा, त्या नंबरला जा, या रूममध्ये जा, इथल्या या फ्लोअरला जा, चौथ्या फ्लोअरला जा, दुसऱ्या फ्लोअरला जा आणि ह्याच्यामध्येच वेळ जात असल्याने अनेक जण ह्या Mhada त्या ऑफिसमध्ये जाऊन काहीतरी डॉक्युमेंटेशन करण्यासाठी टाळाटाळ करतात. पण आता मात्र म्हाडाकडून लवकरच म्हाडाचा नागरी सुविधा केंद्र सुरू होणार आहे आणि त्या ठिकाणी मित्रांनो त्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे कुठल्याही विभागाचं काम असेल तर तुम्हाला त्या विभागात जाऊन पत्रव्यवहार करायची गरज नसून नागरी सुविधा केंद्रामध्ये सगळी प्रोसेस पूर्ण केली जाणार आहे. तिथेच तुम्ही पत्र देऊ शकता, तिथेच तुम्ही रिश्यू घेऊ शकता, तिथेच तुमची आवक असेल जावक असेल सगळे प्रोसेस तिथेच केली जाणार आहे. म्हणून आता जो काही मित्रकक्ष आहे, मित्रकक्षात पाहिलं की मोजकीच कामे केली जातात, म्हणजे मुंबई मंडळ, कोकण मंडळ, मुंबई इमारत व दुरुस्ती मंडळ अशी मोजक्याच विभागाची कार्यालय तिथे आहेत आणि तिथे लोड खूप आहे, वर्कलोड खूप आहे आणि त्याच्यामुळं हे सगळं मॅनेज करायला बराच वेळ जातो. पण आता मात्र म्हाडाने प्रशस्त असं नागरी सुविधा केंद्र बांधलेलं आहे, त्याचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे, फक्त आतील छोटी मोठी कामं सुरू आहेत आणि ती कामं पूर्ण झाल्यानंतर एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हे नागरी सुविधा केंद्र सुरू करणार असल्याचं म्हाडातून सांगण्यात आलेलं आहे. आणि जर हे नागरी सुविधा केंद्र सुरू झालं तर अनेक जे वृद्ध असतील, जे अपंग असतील, जे वयस्कर असतील किंवा जे फ्लोअर चढू शकत नाहीत, जाऊ शकत नाहीत, वेगवेगळ्या रोगाने ग्रस्त असे अर्जदार असतील, पण त्यांना मात्र खूप मोठा दिलासा या निर्णयामुळे मिळणार आहे. कारण तुम्हाला आता म्हाडाच्या कार्यालयात एंट्री करायची गरज नाही. तुम्हाला म्हाडात आतमध्ये गेल्यानंतर पहिल्या मजल्यावर, दुसऱ्या मजल्यावर, तिसऱ्या मजल्यावर, चौथ्या मजल्यावर जायची गरज नाही. तरी सगळी कामं तुम्हाला एकाच छताखाली उपलब्ध केली जाणार आहेत आणि ती म्हणजे नागरी सुविधा केंद्र. आणि म्हणून कुठेतरी आता नागरिकांच्या खास सुविधेसाठी हे नागरी सुविधा केंद्र म्हाडाकडून उभारलं जात आहे. तर या संदर्भातलं वृत्त मित्रांनो वीस मार्च दोन हजार पंचवीसच्या लोकसत्ता या वृत्तपत्रात आलेलं आहे. जवळजवळ छत्तीस लाख रुपये खर्च करून हे नागरी सुविधा केंद्र उपलब्ध करून दिले जाणार आहे आणि लवकरच म्हणजे एप्रिलच्या सुरुवातीलाच हे केंद्र नागरिकांच्या सेवेमध्ये उपलब्ध होईल असं कुठेतरी सांगितलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी हा नक्कीच म्हाडाचा जो काही निर्णय आहे अतिशय योग्य निर्णय आहे. त्याशिवाय जे काही जनता दरबार आहे, म्हाडाचे जनता दरबार, तो सुद्धा आता महिन्यातनं दोन वेळेस घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामुळं नागरिकांना जे काही प्रश्न असतील, त्यांचे जे काही समस्या असतील त्या मिटवण्यासाठी मात्र या बाबींचा खूप मोठा सहारा, खूप मोठा दिलासा नागरिकांना किंवा अर्जदारांना मिळणार आहे, यात मात्र शंकाच नाही. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.